अगं थंडी काय हो वाढले लय थंडी.
बाबा.
हा शेटला ना एवढा गुळ लावतो, शेटला म्हणतो शेट तुमचा मोठा.
होय
काय रे तुला सांगू आता, काम करायलाच पाहिजे ना पण.
काय बोलायचं?
मेलो पण एवढी नाही चाटायची शेटची. शेट का तुला पगार नाही वाढून देणार आहे.
मग
आता लागलायस तूच हो, चार महिने नाही झाले तुला लागून कामाला. अगं अचानक थंडी वाढली नाही पण तू
हो,
हो काय समजत नाही. कुठे गेली होती काय?
जरा मी जाऊन येतो,
कुठं जातोयस?
कुठं?
जरा हलका होऊन येतो.
हागायला जात असेल जा, मागापासून वास मारतो इथं पादरा झाला.
नाही रे.
चल हाय ना, जो कामावर गेला ना की चार वेळा जो हागायला जातो तो.
मग त्याला जो पिवळ्या गोळीचं पाकिट आणून दे.
तू शेट देणार आहे त्याला?
शेट देणार. हा म्हणूनच शेटची लाल करतो काय?
बस.
नाही लय.
हे काय रे, काय करतोय?
हा, आले हो का? या या या.
शेकोटी करतोय या.
हा आला आता. आता काय काय ते सांगत बसा, ऐकायचं आपण फक्त. काय म्हणता दादा नो?
काय तो काय म्हणायचं, निवांत.
हा गेला कुठं तो? हरिपाठाला गेला की काय गावात?
होय होय, आवाज येतोय ना?
होय होय.
मग लवकर आले हो हरिपाठावरनं.
काय मामा थंडी लय आहे नाही?
मग
लय थंडी आहे इथं.
थंडी
मग
मग
मी येलो थंडीचा सांगणार, हे थंडी आहे काय ही?
मग काय
अरे तर थंडी काय आमच्या टायमाला सो काय जो बघशील नी काय जो ऐकशील.
सांगा काय ते आता.
सांगा मग काय ते.
अरे तुम्हाला सांगतो ना, थंडीतल्या म्हणजे आपला वरच्या वाडीतला धोंड्या आहे ना, धोंड्या, त्याची झोप पोर तुम्हाला सांगतात थंडीत.
हा
हा गुलाबी थंडीतली गोष्ट तुम्हाला सांगतात, आता टाइम आहे म्हणून.
सांगा सांगा जरा.
काय झाला, धोंड्याची पोर होती.
धोंड्या कोण गावस्कर आपला?
नाही नाही मी येलो धोंड्या गावस्कर नाही, तर गाणं तोरस करायचा पोतणी येतो.
मग मग
तर काय होय, तर काय झाला, धोंड्याची पोर होती ना, ती होती भैरी.
हा तोरच करायचा काय?
भैरी
होय, तिला ऐकाय यायचा नाही. आणि तुम्हाला सांगतो, खालच्या वाडीतला नाही नाही मी याला सांगू दे तरी
सुर्वे? हा हा खालच्या वाडीचा
मग
तुमचा जो फुल नाही नाही तो सुर्वे नाही, ता पांड्या नाही पांड्या,
सुर्वे राहतो. हा, पांड्या पात्रे.
पांड्या.
हा त्याचा पोर होता मुका. त्या काय होता माहितीये, मुका जेव्हा गाणं बोलायचा ना तर भारी बोलायचा, जबरदस्त हो.
काय सांगतो काय?
काय समजलं म्हणजे गुलाबी थंडीतला तुम्हाला सांगतो, आमच्या टायमाला जो थंडी ना डिग्री जो कारका व्हायच्या हो सगळ्यांच्या, कोलबी खारका इकाय जायचो ना तेव्हा जो थंडीन जो पांढरं व्हायची केस आमची.
काय असल्या खार का? हा
होय तुम्हाला सांगताना. आणि कोलबी व्हायची ना, अरे कोलबी विकाय जायचे ना आम्ही तेरोजा, त्या जो बर्फ झालेला असायचा कोलबीचा, जाम जो हाल नसतं.
कसली? हा हा
आणि तर तुम्हाला सांगतो, धां धोंड्याच्या पोर जो होती ना भैरी, तर याला पात्रेचा पोर जो गाणी म्हणायचा जो भारी, एकशे एक जो गाणी काय समजले, तर गाणी म्हणायचा त्या त्या धोंड्याची पोर जो ऐकायची असं भारी, असं ऐकण्यात आणि बोलण्यात जो प्रेम जुळला की रे.
दोघांचा घाटमॅट.
हो वटमॅट झाला.
आणि झुलला झुलला आणि काय झाला, ते आपल्या डोंगरावरच्या काजू खाली भेटत हे दोघाव, डोंगरावरच्या काजू खाली भेटत नी थंडीचा महिना आणि गारटा पडलेला.
हा.
आणि काय झाला, ह भेटत रोजच्या रोज, काय समजली, रोज जो भेटत नी गुलाबी थंडीचा रंग जो आलेला त्यांना. आणि हा गाणा म्हणी आणि ती ऐकी आणि धावत ये ओ ह्याची धोंड्याची पोर,
पोर. हा,
कुठून?
हा घरातनं धावत ये.
घरात नव्हे.
ती भैरी पोर ना.
आणि एक होय होय भैरी होती ती.
हा
तर काय झाला एकदा, काय झाला, आपला पात्र्यांचा सोम नाही ता मुंबई शिकलेला हाफ चेडी गॉगल लावता रातच्याला, ता ता जो आला होता आपल्या वाडीत.
हा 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 तो लकू
हो हो ता जो आलेला आणि त्या जो बघितला नाही ना, होय काजवाखाली बघितला.
त्या दोघांना बघितलं
तर काय झाला, बोंडा काढीत होती ती काय वेगळाच विषय आहे, त्याची स्टोरी लई मोठी आहे, ती वेगळी आहे, ती नंतर सांगतो.
ते काय काजूची बॉन्ड का बघत होती काय? हा
तर काय झाला, काजवाच्या खाली बघितला या सोमनी, हा ता जो गेला धावत नाही, जो सांगितला धोंड्याला, हो सांगितला जो,
बघितलं ना त्याने वाटोला जो गेला आणि त्याला जो पाचकाची सवय जाय.
हो तर काय जो सांगितला नाही, जो धोंड्यावर चिडला की रे. धोंड्या जो गरीब, त्याची भीत जो पडलेली एका साईडची, घर जो गल्लेला घर त्याचा, जाम जो गरीब, हा जो चिडून जो लाल झाला की रे.
हा माझं झोडलं की काय
अरे थंडीत लाल झाला शाप जो काय समजला, सकाळ सकाळचा जो वातावरण.
सांगताव काय जो. हा
मी जो गेल्यानंतर परसा ग तिकडं तसं धावत आला की रे, बातमी जो गावात पसरली तशी, अर्ध्यात सोडला कार्यक्रम.
परसाकडे गेला तो जो काय काय सांगताव काय
अरे काय हो काय असा सातूर मात्र गावातली बातमी होती काय हो, गावभर आलेला जो पिचकाऱ्या उडवीत.
मग हो गावभर रंगपंचमी खेळलो की काय? हा
आणि सो भेळ धोंड्याच्या घरात बघितल्या तर धोंड्याचा धोंड्या जो वैतागलेला ना रे, ऐकून जो भडाकला आणि जो गेला जो आज धावत काढला जो फोर व्हीलरची चावी, जाम गरीब ना हो, जाम जो गरीब ना, फोर व्हीलरची चावी काढला आणि सो खुंटीला अडकवलेली पॅन्ट हो काढला आणि परकर घातला आणि की रे लगेच फास्क, होय परकर घातला आणि हो पालाला बाहेर येऊन आणि सो ती त्याची दोन चाकी होती त्याला किक मारला आणि सायकल घेऊन गेला हो शेताकडं, काय समजलंस, भासाभास गेला तो पायंडल मारीत.
हम्म हा कुठली कुठली गाडी कुठली होती त्याच्याकडे? होंड्यात?
आणि त्यांचं बघितला समोर समोर बघितला आणि त्या पोर घोट मारलेला होता एकमेकात, त्या ह्याचा आपला पात्र्याचा आणि ते धोंड्याची पोर गोट मारलेला.
हा
त्या हा जो रागात काढला की रे बंदूक जो बंदूक काढला आणि जो असा निशाणा धरला आणि जे जो बाण सुटला जो बेचकीन डोका फोडला जो पोऱ्याचा, टाकला जो वाटोला करून.
डेंजर आहे तो.
मग लय डेंजर तुम्हाला सांगतो, असे थंडीत जो आहे ना असे जो आमचे व्हायचे लगेच लगेच जो स्टोरी.
भारी. होय रे.
मामा मला काय वाटतं माहिती काय, उगाच जो बायको तुम्हाला अर्ध्या रात्री हाकलवत नाही घरातनं.
हा
चल
तरी जर लक्का होता हो काय तिला.
अरे
चला
अरे ऐका ये मेलो अजून एक आहे ए.
नको येतो.